नन्ना रे नारे तारी तो तारो तारे तारे रो, नन्ना रे नारे नारी तो तारो तारे तारे रो. काय बाबा, केजीएफ दखाले गयतात का तुम्ही? हा बेटा, केजीएफ दखाले गए तू ना मी, भलता भारी पिक्चर शे. नन्ना रे नारे तारी तो तारो तारे तारे रो. ओ बाबा, बस करना ते, मन डोकं दुखी राय ना, कवच लाई देल शे नन्ना रे नारे नन्ना रे नारे. हा बेटा, आते नी बोलाव मी काही. मले घर कवय सोडशी बेटा तू? मी कवच ना पडेल शे रिक्षामा, अर्धा तास होई गया मले. हा बाबा, एक दोन सीट येते भेटू द्या मले, मग जासूत. पण मनवाला अडे बटी बटीसनी बटक कंबर दुखाले लागी गय. फक्त पाच मिनिट बाबा, दोन मिनिट मा रिक्षा भरसाते मनेवाली. चला शिरपूर शे का कोणी? शिरपूर शिरपूर भरणी का चालली रिक्षा. चला शिरपूर शिरपूर. हाय रिक्षा शिरपूरले जाय रे नी का? हा पिंट्या, शिरपूरले जाय रे नी रिक्षा, चालणं शे का? चाल लवकरी. भाडं कितला लिशी? पंधरा रुपया लिसू मी. इथला पंधरा रुपया जोगे तर शेते, पाय पाय चालना जा सुमी ते. पाय पाय चालना जाय मग. या मनावाला गुडघा पळता दुखी राहणार नाही, ते चालना जा तुम्ही पाय पाय. बट मग आता रिक्षा मा लवकरी, पाय पायनी जावाना शेते. हा रिक्षावाली ताई. पैसा पैसा क्या करती तू, पैसे पे क्यों मरती है? तो कोण शे आणि तो मागना गाणं म्हणणारा? तो का भिकारी शे तो. तो ते मले चांगला दिशी रायना आणि काय भीक मागी रायना तो. अरे नेमन देख रे चगेल डोकाना, तेले एक पायनी शे एक हातनी शे. ओ बाप रे, येले ते खरंच एक हात आणि एक पायनी शे. जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला. चाल पिंट्या ते लवकरी, शिरपूर जावानं शे. हा ताई, चला लवकरी. चला मंडळी, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला.